ज्या ठिकाणी पेरणीयोग्य पाऊस झालेला आहे अशा ठिकाणी सोयाबीन पेरणीला सुरुवात झालेली आहे. जमिनीतील अन्नद्रव्यांचं प्रमाण दिवसेंदिवस कमी होतंय, त्यामुळे बरेच शेतकरी रासायनिक खतांचा भरमसाठ वापर करताना दिसतात. पण चांगल्या उत्पादनासाठी सोयाबीन पिकाला माती परीक्षणानुसार खत वापर करणं गरजेचं आहे. सोयाबीन पिकाला रासायनिक खते पेरणीच्याच वेळेस दिली जातात. मग ही खते कशी द्यावीत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. सोयाबीन पेरणीच्या वेळी शिफारशीनुसार सोयाबीनला पन्नास किलो नत्र, पंच्याहत्तर किलो स्फुरद, पंचेचाळीस किलो पालाश आणि दहा टन शेणखत प्रति हेक्टरी द्यावं. या खत मात्रेमधील पन्नास टक्के नत्र आणि पालाश पेरणीच्या वेळी आणि उरलेले पेरणीनंतर पस्तीस दिवसांनी द्यावं. ही शिफारस हलक्या जमिनीमध्ये सोयाबीनचं जास्त उत्पादन मिळवण्यासाठी आहे. जमिनीच्या पोतानुसार पंचेचाळीस बाय पाच सेंटीमीटर किंवा तीस बाय पंधरा सेंटीमीटर पेरणीचे अंतर ठेवावे. बियाणे तीन पॉईंट पाच ते चार सेंटीमीटरपेक्षा खोल पेरू नये. हेक्टरी रासायनिक खताबरोबर दहा किलो बोरॅक्स आणि वीस किलो झिंक सल्फेट द्यावं. पीक वीस ते पंचवीस दिवसांचे असताना सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे सोयाबीन पिवळं पडत असल्यास सूक्ष्म अन्नद्रव्य पन्नास मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावे. पेरणीनंतर नत्रयुक्त खतं देणं टाळावं. पीक फुलावस्थेत असताना डवरणी करू नये. शेंगा लागण्याच्या अवस्थेत एकोणीस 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 तर शेंगा भरण्याच्या अवस्थेत झिरो बावन्न चौतीस या विद्रव्य खतांची शंभर ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यातून फवारणी करावी. पीक फुलोरावस्थेत असताना किंवा दाणे भरण्याच्या वेळेस पावसाचा खंड पडल्यास पाण्याचं व्यवस्थापन करावं, म्हणजे उत्पादनात घट येणार नाही. स्फुरद देण्यासाठी सिंगल सुपर फॉस्फेट खताचा वापर केला तर जास्त प्रमाणात गंधक देण्याची गरज लागत नाही. पण गंधकरहित खतांचा वापर केला तर गंधक वीस किलो प्रति हेक्टर द्यावे. सर्व रासायनिक खते पेरणीच्या वेळेसच द्यावीत. पेरणीनंतर नत्रयुक्त खतांचा वापर माती परीक्षण अहवालानुसार रासायनिक खतांची मात्रा कमी जास्त करावी. पेरणीसाठी ट्रॅक्टर चालित पेरणी व खत यंत्रांचा वापर केल्यास खते बियाण्याच्या पाच ते सात सेमी खाली पडेल अशा रीतीने पेरणी करावे. बियाणे खतामध्ये मिसळणार नाहीत याची देखील काळजी घ्यावी. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.